नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलला आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना तडका दही बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे दही घेतलेले आहे मी अर्धा लिटर आणि जिरं आणि मोहरी आहे हे एक चमचाच घेतलेले आहे. एक मिरची घेतली आहे, कढीपत्ता, एक मोठा कांदा घेतले, हळद घेतली आहे, लाल मसाला घेतले मालवणी, मीठ घेतले आणि लसूण आणि तेल आहे आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. मी मसाला ना चवीनुसार घेतलेला आहे. तुम्ही जसं दही असेल ना तसं तुम्ही मसाला घेऊ शकता, कारण मी मिरची घेतलेली आहे ना म्हणून मी मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. आता कढई ठेवलेली आहे, आता त्याच्यामध्ये मी तेल घालते. बघा जिरा आणि मोहरी टाकते. छान लागतो तडका दही, तुम्ही असं करून बघा आणि त्रास पण होत नाही आपण दही खाल्लेला, कारण सर्दी खोकला वगैरे होतो ना, तसं तडका दही खाल्लं ना काय नाही होत. हे बघा ही मिरची टाकते, कढीपत्ता टाकते आणि लसूण टाकते. लसूण टाकलेली आहे मी. आणि आता कांदा टाकूया आपण. कांदा टाकलेला आहे. मस्त छान दही लागतो, तुम्ही असे करून बघा. जर भाकरीबरोबर आपल्याला जर भाजी काही नसेल ना, दही आणायचं आणि तडका दही बनवायचं, भारी भाताबरोबर पण छान लागतो आणि भाकरीबरोबर पण छान लागतो. कांदा चांगला मऊ करून घेते मी. त्याच्यामध्ये मी मीठ टाकते. तेव्हा कांदा चांगला मऊ झालेला आहे आणि आमची लाईटच गेली आता, काय माहिती कशाला गेली ती. आणि आता मी हळद आणि मालवणी मसाला टाकते. थोडा याच्यामध्ये मीठ होता तो पण टाकून दिला आहे मी, कारण मगाशी मी टाकला होता ना थोडा, आणि थोडा शिल्लक ठेवला होता. आता चांगली परतून घेते मी. तुम्ही असं करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं झालं तडका दही ते. आता मी दही टाकते, तुम्ही फेटून दही टाका. हे बघा किती मस्त दही आहे. आणि हे दही ना तुम्ही फेटून टाका आणि कलर बघा किती छान आलेला आहे. बघा किती कलर छान आलेला आहे. आता मस्तपैकी उकळी आली ना की तुम्हाला मी दाखवते. बघा तडका कसा दिलेला आहे छानपैकी दह्याला आणि कसा कलर आलेला आहे बघा आमच्या मालवणी मसाल्याचा. आणि जर कोणाला मालवणी मसाला पाहिजे असेल ना तर नक्की ऑर्डर करा, व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे खाली, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, मालवणी मसाला मिळेल तुम्हाला.
हे बघा, एक नंबर झालेला आहे तडका दही. बघा, आता हे तयार झालेलं आहे. आता मी याच्यावर कोथिंबीर टाकते. बघा, कोथिंबीर टाकते वरून मी. दही तडका तयार झालेला आहे. हे बघा, दही तडका बनवलेला आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मग, बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.